मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पर्यटनाला चालना मिळावी यासाठी महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस रोपवे या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे. रायगड माथेरानसह या पर्यटन स्थळाचा कुठल्या याच्यामध्ये समावेश होईल ते डिटेल आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र पर्यटन आणि वाहतूक क्षेत्रात मोठा बदल घडवून आणण्यासाठी एकंदरीत आपल्याला सज्ज असलेला दिसतो. राज्य सरकारने पंचेचाळीस नवीन रोपवे प्रकल्पाला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे प्रसिद्ध पर्यटन स्थळांना अधिक पर्यावरणपूरक आणि सुलभ कनेक्टिव्हिटी निर्माण होईल. आणि हा National Highways Logistic Management Limited म्हणजे N H L M L यांच्या नेतृत्वाखाली हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आला आहे, ज्यामुळे अनेक पर्यटकांना या माध्यमातून मोठी खुशखबर मिळणार आहे व पर्यटनाला स्कायवॉक आणि अशा रोपवेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील पर्यटन एक चांगल्या सुसज्ज लेवलला जाणार, ज्यामुळं चांगली कनेक्टिव्हिटी निर्माण होणार. या प्रकल्पामध्ये रायगड किल्ला, माथेरान आणि एलिफंटा लेणी यासारख्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक आकर्षणापर्यंत प्रवास करणे अधिक सोपे होईल आणि आरामदायक देखील होईल. विशेषतः रायगड किल्ला, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्याची राजधानी म्हणून ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, तिथे चांगली कनेक्टिव्हिटी निर्माण होईल. माथेरान हे भारतातील सर्वात लहान हिल स्टेशन असून त्याचे नैसर्गिक सौंदर्य आणि प्रदूषणमुक्त वातावरण पर्यटनासाठी आकर्षित असते, ज्यामुळं एलिफंटा लेणी ते युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश आहे. तसेच तेथील प्रवास देखील या माध्यमातून सुलभ होण्यासाठी मदत होणार आहे. या माध्यमातून पर्यटनाच्या शाश्वत विकासाला चालना मिळेल. हा प्रकल्प महाराष्ट्रातील पर्यटनाचा शाश्वत विकासाचा भाग असून पर्यावरणपूरक आणि वाहतुकीस प्रोत्साहन देईल. रोपवे हा एक नवीन अनुभव देण्यासोबतच प्रदूषण कमी करेल आणि राज्याच्या नैसर्गिक सौंदर्याचे देखील रक्षण करेल. मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे का आणि याचा नेमका आपल्या पर्यावरणावर एक चांगला परिणाम दिसून येईल आणि महाराष्ट्राची समृद्ध वारसा, परंपरा आणि इतिहास हा आपल्याला जगासमोर मांडण्यासाठी व पर्यटनाला चालना देण्यासाठी निश्चितच अशा पद्धतीचे नवीन प्रकल्प महाराष्ट्रात होणे गरजेचे आहे का, हे आपण कॉमेंट करून नक्की सांगा. हे होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.